औषध घेण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
मला टोंगळ्याच्या ना चालताच येईना, मुंग्या येत जाईल, अं, पुन्हा असे ठणक लागत जाय आणि ठणकून अं, अशी रात्रात झोप येत नसे.
बर. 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 बर.
हा, असं गाडी शेतात जर जायचं असलं तर गाडीवरच जाणं आणि गाडीवरच येणं, खाली उतराय पण जमत नाही, एवढी ठणक होती.
बर. बर.
पण आता हे औषध दादा मी एक ते दीड महिना झाले चालू केलं, तेव्हापासून आता मी क- शेतात चाललो.
बर. हं.
हा, कन कन सकाळी व्यायाम करायलो, शेतात चाललो, शेतातून यायलो.
बर.
हा, न- का आता आता हे दुखणं आता टोंगळी दुखणं आता काहीच नाही, आता एवढा फरक पडला आता मला.
बर. बर.
हो.
आणि.
Okay okay.
अ, तुम्ही कधी मागवलं होतं?
खूप रिझल्ट चांगला आहे सर तुमचा.
हां.
माझे पाय दुखत होते. मी आता नोकरीला पोलीसमध्ये, मी इथे शेवगाव तालुक्यामध्ये.
बर बर बर. काय नाव आपलं?
पाय माझे पाय दुखत होती जरा, हा, मला फरक पडला सर. मला अजून एक मागवायचं ते शेख मुस्तफा.
नाव काय म्हटले आपलं? अच्छा अच्छा. आणि ड्युटी कुठे आहे म्हटले?
माझे शेवगावलाच आहे इथं.
शेवगाव. ओके.
हा हा सर.
पोलीसमध्ये का? अच्छा अच्छा. आणि काय हातपाय दुखायचे का तुमचे?
मी माझा अपघात झाला होता थोडा गाडीचा, स्कूटीचा, तर पाय माझं हे व्हायचं, मला शुगर पण झाली आणि थोडा बीपी पण त्रास आहे, गोळ्या वगैरे दुसरं काहीच नाही.
हां. हां हां हां. अच्छा.
मग तुमचं ते औषध घेतल्यापासून थोडं आता बरं वाटतं. चालणं फिरणं, थोडं पायावर उंच होतो, माने घालून बसता येत नव्हतं मला.
हां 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 हां.
मग, अं, माने वगैरे घालून थोडं थोडं येतंय बसता मला आता व्यायाम करता.
नाही होईल, तुम्ही हे कंटिन्यू करा. तुमच्या बीपी शुगरच्या गोळ्या पण बंद होतील, बाकीचं काही त्रास पण राहणार नाही.
जी.
हळूहळू कंटिन्यू करा याला, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
चालेल.
नॅचरली तुमच्या बॉडीला पूर्ण रिकव्हरी मिळेल.
Okay sir, okay. Okay okay sir. अजून एक मला मग परत मागवावं लागणार का तुम्हाला ते? किती किती गोळ्या घ्यायच्या नंतर?
नाही, कंटिन्यू करा दादा. हे सप्लिमेंट, औषध नाही, लक्षात घ्या. काय
बरं बरं बरं.
हे सप्लिमेंट आहे, औषध नाही. हे बॉडीला नॅचरल रिकवर करतं, म्हणजे शरीर पोषणासाठी लागणारे सर्वचे सर्व घटक याच्यात नॅचरली असतात
बरं बरं बरं.
आणि ते शरीरात गेले का शरीराला रिकव्हरी मिळते.
हा. हम्म, हम्म.
आपल्याला काय आता जे अन्न पाणी जे खातो सगळं हायब्रिड, पेस्टिसाइड, सगळ्या गोष्टी मारलेल्या,
हम्म. राईट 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 राईट.
त्याच्यामुळे ते शरीराचं पोषण होत नाही ना.
हम्म.
मग याचा ॲडिशनल आपण दोन ग्रॅमचा डोस जर कंटिन्यू केला ना, तर शरीराला लागणारं पाच ग्रॅम प्रोटीन किंवा इतर कंटेन, तर त्यापैकी आपले जे न मिळत मिळत नाही ते आपल्याला ह्याच्यातून मिळतं.
हो हो हो. हा.
म्हणजे शरीराचं पोषण पुरेपूर होतं आणि आजार शरीराच्या बाहेर होतो, डिटॉक्सिफिकेशन होतं ना.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळं बरेचसे आमचे कस्टमर आहे की जे रेग्युलर घेतात.
हम्म.
म्हणजे कुठल्या दवाखान्याचा त्रास पण नको, आजार पण नको, तंदुरुस्त जगायचं, अं, थकवाही नको, इम्युनिटी डाऊन नको, कुठले घातक आजार यायचा संभव बी नको, असं
Very fine, very fine.
त्याची मी त्याची माहिती सगळी डिटेल टाकलेली आहे आपल्या युट्यूबला.
Product खूप चांगलं आहे ते, फक्त तेवढीच संख्या होती का ते? आहे ना, आहे. पण ते आका ते ताईंना काय झालं, त्यांना मागवलं ना आपण.
हां, हां, हां. तेच ना म्हणून म्हणलं अ, कधी पाठवताय ते मग?
आज पाठवलंय ना.
पाठवले की बरं, बरं.
हो, ते रात्रीच मेसेज केला होता ना तुम्ही.
बरं, बरं. हां, रात्रीच केला होता बरोबर आहे.
हा, मग रात्री जेवढे ऍड्रेस आलेले असते दहा वीस तीस जेवढे वीस सगळे पार्सल जातात ना सकाळी नऊ दहा वाजता पोस्ट उघडले हो.
हां, हां, हां. हां ना? बरं, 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 बरं. चालेल, चालेल. त्याला किती हो घेतलं होतं ना पहिलं म्हणून तर म्हणतोय.
तुम्ही मागं पण घेतलं होतं ना? मग काय फरक जाणवला तुम्हाला?
आहे जरा बरं वाटतंय आता म्हणजे मला जरा शुगरचा प्रॉब्लेम होता ना.
हा,
जरा आता बऱ्यापैकी बऱ्यापैकी वाटतं म्हणजे हे इम्युनिटी जरा चांगली वाटते आता.
थकवाही गेला असेल तुमचा.
हां, थकवा गेला जरा बरं वाटतंय म्हणजे शरीरातच थोडीशी
शुगर काही कंट्रोलमध्ये आले का इम्युनिटी वाढली फक्त?
अ, शुगरचा अजून नाही मी चेक केली परत त्याच्यावर एकदा मधी.
हा हा हा
पण आता परत करू म्हणलं आता तीन महिन्यांनी करायची होती मला नेमकी त्यामुळे मी नाही केली आता.
हा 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 हा
आता करतो परत मग फोन करेल मी तुम्हाला तसं झालं तर.
अ, हा चालेल, पण बरं आहे ना आता कम कम्प्लीट म्हणजे फ्रेश वाटतंय एकदम.
हां, चांगलं वाटतं कारण की मला चांगला थकवा आणि कणकण अशी शरीरात राहायची.
अंग दुखत असेल.
हां, हां. ते आता ते पूर्ण बंद झाले. चांगलं व्यवस्थित वाटतं उलट.
ओके ओके. शुगर कधीपासून होती तुम्हाला?
हो. शुगर मला दहा वर्ष झाली जाईल.
अच्छा, आणि किती एम जीची गोळी चालू होती?
अ, नाही सांगता यायची मला दोन गोळ्या चालू होत्या मला सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ.
हो, हो.
म्हणजे त्या गोळ्यांचे इफेक्ट तुम्हाला जाणवायला लागले होते.
हां, हां, हां.
कणकण होणे, शरीर थकणे, इम्युनिटी ड्रॉप होणे.
हां, हां. हो. पूर्ण पूर्ण लय बेकार शरीर झालं म्हणजे माझं तसं म्हणलं तर.
अच्छा, म्हणजे आता एकदम फ्रेश वाटतंय बुवा.
हो, आता जरा बरं वाटतं म्हणजे अजूनच ताकद आल्यागत वाटते जरा.
नाही येईल ना अजून, आता तर सुरुवात करेल तुम्ही.
हां, हां. म्हणजे जरा व्यवस्थित वाटायला लागलं म्हणजे पहिलं पारच कणकण वाटायची, कुठं उत्साह वाटायचा नाही कार म्हणजे कुठेही गेलं तरी बसल्यागत असं हे वाटायचं.
हा मग अंगात तरतरी नसले मग तसं होणारच ना दादा.
तर हां, हां. तसं वाटायचं.
झोप पण फ्रेश येत असेल तुम्हाला.
त्या हो, आता जरा व्यवस्थित चांगलं वाटतंय आणि झोपही पहिली लागत नव्हती.
हा.
आता झोपही लागते व्यवस्थित जरा म्हणजे जसं काही लय पूर्ण नाही तर मध्ये रात्रीची जाग आली की झोपच येत नसेल किंवा एकदा ताटकळ पडली नाही का म्हणतात तसं, की दिवसभर रात्रभर झोपच येत नसतं दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत.
हम्म हम्म.
आता ते बरेचसे हे कमी झाले माझे पूर्ण.
अच्छा, नाही कंटिन्यू चालू ठेवा, शुगरची एखादी गोळी कमी होईल तुमची चेक केल्यानंतर.
हो ना?
हा, आणि फ्रेश वाटेल तुम्हाला कंटिन्यू. सप्लिमेंट म्हणून वापरतो आपण, ते काही औषध नाहीये.
हां, हां.
तर शरीराच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण जर झाल्या ना तर शरीर फ्रेश राहतं, इम्युनिटी स्ट्रॉंग राहते आणि पुढं जाऊन तुम्हाला घातक कुठलाही आजार उद्भवणार नाही.
हां, बरोबर आहे. हां, हां, हां.
बीपी, शुगर, कॅन्सर हे वाढणार नाही.
हां, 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 हां. हां, नाही चालू ठेवू ना आपण काही हरकत नाही. मला जरा वाटलं त्याचं हे म्हणूनच आणि मी कंटिन्यू घेत होतो. चुकला चुकवली नाही काय नाही बोलत.
नाही घेत राहा. काय शरीर ही संपत्ती हो, बाकी संपत्तीला किंमत नाही.
हां. हो, बाकी काही नाही. हां, बरोबर आहे, बरोबर.
ती किती पैसा असला काय असलं शरीराने साथ नाही दिली तर काय उपयोग नाही ना.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
असं पाठवलं ते येऊन जाईन.
चालेल हो, हो. त्याला किती पैसे देऊ त्याला?
अं, किती एक हजार अकराशे तेवीस का काहीतरी घेईल तो.
हां, चालेल, चालेल. त्याला सांगितलेलं आहे ना म्हणजे?
हा नाही ते पाठवून दिले पोस्टमन येईल मागच्या वेळेस ज्यांनी दिलं किंवा दुसरं कोणी.
चालेल. हो, हो. हो, चालेल, चालेल. काही हरकत नाही.
चालेल, ओके दादा, धन्यवाद.
Okay, okay, okay.